एक मराठा, एक मराठा. मराठ्यांचे नेते माननीय जरांगे पाटील यांनी जे उपोषण उपोषणाला बसले होते, त्या लढ्याला, मराठ्यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. मी तमाम मराठा बांधवांच्या वतीने जरांगे पाटलांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मुंबईमध्ये ज्या आपल्या बांधवांना ज्या ज्या समाजाने सहकार्य केलं त्या सर्व समाजाचे मी आपल्या सर्व मराठा बांधवांच्या वतीने आभार मानतो.
प्रदीपराव बोला, मागे या थोडं, मागे सरका, बोला.
सरळ सरळ.
अरे मराठा झुकेगा नहीं साला, ह्या पद्धतीनं मनोज जरांगेने पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी समाज एकत्र केला आणि मुंबई धडक मारली आणि एक ऐतिहासिक विजय या ठिकाणी शासनाला झुकावं लागलं आणि मराठ्यांच्या पुढं झुकून त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देण्याचं काम ह्या मराठा मोर्चाच्या आंदोलनाच्या निमित्तानं जरांगे साहेबांनी केलं. त्याबद्दल सर्व समाज मराठी समाजाच्या बांधवांच्या वतीनं, महाराष्ट्रातील सर्व समाजाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, त्याचं अभिनंदन करतो. आणि शासनाला त्या ठिकाणी झुकावं लागलं हे या ठिकाणी सिद्ध झालं. ज्यावेळी समाज एकत्र येतो, मराठा समाज एकत्र आल्यानंतर काय इतिहास घडतो, हा इतिहास खऱ्या अर्थानं अण्णा हजारेनंतर कोणी दाखवला असेल तर तो मनोज जरांगे साहेब. म्हणून पुन्हा एकदा अकोले तालुक्याच्या वतीनं त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आले सर, अगदी थोडक्यात बोला बोला.
बर, उपस्थित बंधूंनो, प्रथमतः तुम्हा सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. त्यातही विशेष करून ओबीसी समाज आणि मुस्लिम समाज यांनी जीव ओतून आपल्याला पाठिंबा दिला, खूप चांगलं काम केलं, त्यांचं देखील आपण सर्वांच्या वतीने अभिनंदन करूया. एक गोष्ट लक्षात ठेवा की हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट हे मराठी समाजाचा चरित्र ग्रंथ आहे. मराठा समाजाचा हा चरित्र ग्रंथ आहे, हा आपल्याला जपायचा. आजवर ज्यांनी ज्यांनी जपलेला आहे त्यामुळे हे सारं यश आपल्याला मिळालेलं आहे. आपण सर्वजण जरांगे पाटील आणि एकूण मराठा समाज या ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली त्या सर्वांचं आपण अभिनंदन करूया. त्याचबरोबर आज जे काही प्रत्यक्ष फ्रंटवर लढत आहेत जरांगे पाटलांबरोबर आपल्या अकोल्यातले सहकारी, या साऱ्या सहकाऱ्यांचं देखील मी आपल्या सगळ्यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुकुंद, मुकुंद काय आनंद आहे?
नक्कीच गणेश.